नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale आज आपल्यासमोर सादर करत आहे अनुकरणीय कार्य. आयुष्यभर नोकरी केलेल्या विभागातून निवृत्तीनंतर तेथील कामाचा उपयोग जनजागृतीसाठी करण्याचा विचार करणं ही खरोखरच दुर्लभ आणि अनुकरणीय अशीच गोष्ट आहे. पुण्यातील रमेश कुवर गेली अनेक वर्ष असंच आगळं वेगळं समाज प्रबोधन करत आहेत. प्रादेशिक परिवहन कार्यालयात कार्यरत असलेले रमेश 2 दशकापूर्वीच सेवानिवृत्त झाले. त्याचवेळी त्यांनी आपलं कार्यालय करीत असलेले वाहतुकीचे नियम पाळण्याच्या प्रसाराचं काम निवृत्तीनंतरही सुरूच ठेवायचं अशी खूणगाठ मनाशी बांधली. वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी नसतातच असाच अनेकांचा समज. त्यामुळे अशा पार्श्वभूमीवर रमेशजींनी व्यंगचित्रांच्या माध्यमातून अपघात टाळण्यासाठीचा एक मार्गसंहिता असा आराखडा तयार केला. पुण्यातील शाळा, महाविद्यालये, गणेश मंडळे अशा ठिकाणी व्यंगचित्रांद्वारे प्रबोधन करीत ते वाहतुकीच्या परिस्थितीचे चित्र सुधारण्यासाठी प्रयत्नशील असतात. स्वतः उत्तम व्यंगचित्रकार असल्याचा फायदा त्यांनी वाहतुकी संदर्भातील प्रबोधन कार्यासाठी करून घेतला. झाली सवय खड्ड्यांची, झाली सवय खड्ड्यांची, नाही सपाट हायवेची, किंवा रस्त्यावरचे क्रिकेट, रस्त्यावरचे क्रिकेट, जाईल वाहनाची विकेट. काय म्हणायचे, काय म्हणायचे, धूर की धुक, अशा अनेक हास्य विनोदात्मक घोषवाक्यांनी कुवर यांनी व्यंगचित्रांना उठाव आणला आहे. ती पाहणाऱ्याला हसवण्याबरोबरच अंतर्मुखही करतात. कुवर यांनी रस्ते वाहतूक जागृती संदर्भातील 100हून अधिक व्यंगचित्र रेखाटली आहेत. आपलं प्रदर्शन कुठेही आणि कधीही भरवण्यास तत्पर असलेले रमेशजी त्यासाठी मोबदला घेत नाहीत. सर्वांनी सुनियोजित व सुरक्षित आयुष्य जगावे असा साधा सोपा संदेश देतानाच निवृत्तीनंतर आनंदमयी कसे जगावे याची स्वतःची मार्गसंहिता बनवणाऱ्या रमेश कुवर यांचे कार्य अनुकरणीयच आहे, नाही का? धन्यवाद.